भविष्य बघून आयुष्य बरबाद करणारा बाबा, भविष्य बघून आयुष्य बरबाद करणारा बाबा. चला या या या, भविष्य बघा आयुष्य बरबाद करून जावा, भविष्य बघा आयुष्य बरबाद करून जावा. चला चला या या, भविष्य बघून आयुष्य बरबाद करणार बाबा.
बाबा बाबा माझं पण भविष्य बघा आणि आयुष्य वाटोळं करा, आपलं आयुष्य चांगलं करा.
अरे बाबा, इथं तू भविष्य बघायला बसलास का कांदी बटाटे विकायला बसलास बाजारात? एवढ्या मोठ्याने ओरडायला लागलास.
ए, तू भर दिवसात चार माणसात माझा अपमान करायला लागली. मी बटाटे विकू, कांदे विकू, म्हशीचं शेण विकू, काय बी विकू, तुला काय करायचंय?
अरे बाबा, तू कोणाच्या म्हशीचं शेण विकलेलं परवडल, पण असं भविष्य बघायला मला काय दाखवा ना बघ.
ए बालिके, मंत्र फुकी तुला हिथंच गाडी.
अगं साक्ष गबस ना, बाबानं जर मंत्र फुकलं तर तुझं काय खरं नाही बघ.
कशाचा मंत्र फुकतय ह्याला, बिड्या फुकू फुकू ह्याला नीट बोलायला या ना.
कुठून आणली काय दुष्काळ?
दुष्काळी असून तुझं खानदान, मी नाही, मी साक्षी आहे साक्षी. ए माऊ, उठ चल घरी.
अगं थांब की साक्षी, माझं भविष्य बघू दे, वाट लावे बाबाकडून. बाबा माझं भविष्य बघा आणि वाट लावा, आपलं काहीतरी जरा चांगलं सांगा.
थांब, तुला नंतर बघतो, आधी जी मला वाट लावली, आपलं भविष्य बघू दे. बालिके, हातात पैसा काही टिकत नाही, पोरगा काय तुला पटत नाही आणि तुझ्या हातातला मोबाईल काय सुटत नाही.
बाबा बाबा तुम्ही तर लय अंतर्यामी आहेत बाबा, तुम्ही एकच नंबर माझं भविष्य सांगितलं बघा. खरं खरं.
अगं आई माऊ, काय खरं खरं सांगितलंय अगं माऊ, कशाचं भविष्य?
माझं भविष्य.
हीच पोरगी अगोदर पटवीत होता, ह्यालाच पोरगी पटत नव्हती, 24 तास हातात मोबाईल घेत होता. अगं ह्याची झालेली कहाणी तुला सांगायला लागले आणि तू माकडावर उड्या मारायला लागली.
अगं माकडीने आपलं. ए बालिके, तुझ्या काय लक्ष देऊ नको, आधी मी तुझी वाट लावतो, आपलं भविष्य बघतो, मग हिच्याकडे बघतो मी. दे तुझा हात मला.
बाबा आता माझा हात मी तुम्हाला देऊ आणि संध्याकाळी भाकर मी कशाला खाऊ?
अगं माकडीने, मी तुझा हात काढून नाही मागायलो, हात तुझा मला दे, मी तुझं भविष्य बघतो म्हणलं.
हो घ्या की बाबा.
बालिके, तुला 4 बहिणी आणि 2 भाऊ आहे का नाही? I am right?
आमची भात मी नाही आणला.
अगं ए, मी म्हणलं बरोबर आहे का नाही?
हो हो बाबा बराबर आहे, आम्ही 4 बहिणी आणि 2 भाऊ आहेत.
बालिके, तुम्ही तुमच्या मायबापाचे लय लाडके आहेत का नाही?
बाबा, तुम्ही काय शेजाऱ्यांचे लाडके आहेत का? अहो सगळ्यांचेच लेकरं त्यांच्या मायबापाला लाडके असते तर.
अगं तू गप ग, नाही तुझ्या मंत्र टाकणार इथंच भस्म करील तुला.
अगं साक्षी तू गप ग. बाबा तुम्ही बोंबला, आपलं बोला.
बालिके, तुझं पुढचं भविष्य लय चांगलं आहे, फक्त असल्या बलासोबत तू राहू नको.
अहो बाबा मी बलापासून कशी लांब राहू? बला तर माझ्याच घरात आहे, माझ्या वहिनीचंच नाव आहे बला, हाय का नाही ग साक्षी?
अगं तुझ्या घरातली बला बरी आहे ती, पण ही तुझ्या शेजारची बला, हिला म्हणायला लागलो मी.
बाबा लय नाटक नका करू, तुमचं टांगडं मोडून तुमच्या गळ्यात घाली.
अगं गप गप बला, गप की जरा.
बाबा तुम्ही काय ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, माझं भविष्य सांगा आणि माझी वाट लावा, आपलं काहीतरी चांगलं सांगा.
बालिके, तुला नटायला लय आवडते ना?
वा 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 बाबा, काय तुम्ही अंतर्यामी आहेत बाबा, तुम्ही खरं खरं सांगितलं, मला नटायला लयच आवडतंय बाबा.
काही बाबा हिला सांगतोय आणि वा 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 करती. बाबा सगळ्याच पोरींना नटायला आवडत असतंय.
अगं तू गप गप, नाहीतर तुला ना इथंच भस्म करून टाकील.
नाही नाही बाबा, हिचं एवढं खरं आहे, सगळ्याच पोरीला नटायला आवडत असतंय.
आईला मग आता वाटलं ही आडमुठी आहे, हिच्यापेक्षा तर तूच आडमुठी निघाली. तुला भविष्य बघायचंय का नाही?
बघायचंय बघायचंय बाबा. बाबा पण काहीतरी नवीन सांगा की.
सांगतो सांगतो नवीन तुला, पण तुला मला एक जवारी पोत द्यावा लागल.
तीच गावातलं शेणपाणी काढून वर्षाला अर्ध पोता आणती ज्वारी.
बाबा मी तुम्हाला एक पोत ज्वारी काय देत नाही, पण हा माझ्या आईच्या मुकाट्या मी तुम्हाला एक पोत नाही नाही एक डबा लाल चटणी देते बघा.
म्हणजे मी ती चटणी का रात सारा येता करत बसू का?
ज्वारी शिलके आहे म्हणून लय दे म्हणायला लागलास. घे गपचूप डबाभर लाल चटणी आणि सांग तिचं भविष्य.
हा, ती चटणी घेतो, त्याची गुळवाणी करतो आणि नड्यातच कोचतो.
बाबा आहेस का राक्षस आहे, दुसऱ्याला चटणीचं पाणी करून पाजतो.
दादा असं तर मी नाही का लागले तर बसलोस माझी वडणी घेऊन. जा, आई म्हणली उकांडा शेण गोळा करून आण जा.
बाबा तुझं नाव भविष्य बघणारा बाबा नाही, शेण काढणारा बाबा ठेवायला पाहिजे.